बैलघाटाच्या अध्यक्षपदी दुसऱ्यांदा निवड झाली ते मधुकर कारभारी वेठेकर यांचा सुद्धा दुसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल आपल्या गावचे सर्वसर्वा आपले दुर्गुडे सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या नवनिर्वाचित अध्यक्षांचा सत्कार या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यांच्याबरोबर आता नवीनच त्यांचा तसा नेहमीच महत्वाचा सहभाग असतो आणि त्यांना बऱ्याच गोष्टीचा बैलघाटाबद्दल किंवा गाड्यांबद्दल अनुभव आहे. असे आपल्या गावचे नवनिर्वाचित उपाध्यक्ष दत्तात्रय भास्कर गाजरे यांचा सत्कार आपले ग्रामनेते विटेकर सर यांना विनंती करतो की आपण आपल्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी सत्कार घ्यायचा. आपलं सालाबाद प्रमाणे याही वर्षी आपण आपल्या ग्रामदेवतेच्या मीटिंगमध्ये 28 तारखेला यात्रेच्या संदर्भामध्ये नियोजन केलं होतं, नियमावली बसवली होती आणि ती या ठिकाणी आपल्याला मांडायची होती. तर आज ठरल्या वेळेला आपण गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आज या ठिकाणी मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे आपल्या याच्या रामनवमीपासून सगळ्या कार्यक्रमाचं आज या ठिकाणी नियोजन केलं आणि यात्रेच्या बैलघाटाचं आपण अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची या ठिकाणी निवड केली आणि आपल्या तुळी पाताळाच्या दिवशी आपण आपल्या मळगंगा माताच्या मंदिरामध्ये आपण यात्रा कमिटीचा अध्यक्ष आणि अजून काही तिथले असलेले नियम नियमावली, तिथले असलेले कार्यक्रमाचं नियोजन करणार आहे. आणि धुळी पातळ झाल्याच्या नंतर त्या मिटिंगला सुरुवात होईल आणि सुरुवात झाल्यानंतर सगळे सविस्तर सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी मिटिंग होईल आणि मिटिंग झाल्याच्या नंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी या ठिकाणी सतरंजी टाकण्याचा कार्यक्रम होईल आणि वर्गणी वगैरे यात्रा या सगळ्या गोष्टी पार पाडण्याच्या दृष्टीनं आपण सर्वजण इथून मागं सुद्धा सहकार्य केले, पुढे सुद्धा आपण सगळ्यांनी सहकार्य करायचे आणि आपली ग्रामदेवतेची मुक्ताबाई मातेची यात्रा चांगल्या पद्धतीची एक नावलौकिक होईल अशा पद्धतीची, कुठल्याही पद्धतीचं गालबोट लागणार नाही अशा पद्धतीचं करण्याचा आपण सर्वांच्या मते आपण प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.